भारतानं पाकिस्तानला चारी मुंड्या चीत करत नवव्यांदा आशिया चषकावर आपलं नाव कोरलंय. तिलक वर्माच्या तुफानी खेळीमुळे आशिया कपच्या अंतिम फेरीमध्ये पाकिस्तानला लोळवलंय. आधी भारतानं पाकिस्तानला 146 धावांमध्ये रोखलं. भारतीय संघ विजयासाठी 147 धावांचा पाठलाग करण्यासाठी मैदानामध्ये उतरला. मात्र आतापर्यंत आशिया कपमध्ये शानदार फलंदाजी करणारा अभिषेक शर्मा दुसऱ्या षटकामध्ये 5 धावा काढून बाद झाला. मात्र त्यानंतर अंतिम फेरीमध्ये तिलक वर्मा शो पाहायला त्याचा मिळाला. आधी सॅमसन आणि त्यानंतर शिवम दुबेसह फटकेबाजी करत तिलक वर्मानं भारताच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा उचलला. नाबाद अर्धशतकी खेळी करणारा तिलक वर्मा, 4 विकेट घेणारा कुलदीप यादव भारताच्या विजयाचे शिल्पकार ठरले. भारताच्या या विजयानंतर देशवासियांनी एकच जल्लोष केला. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासहित सर्वच दिग्गजांनी भारतीय संघाचं कौतुक केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय ट्विट केलेलं आहे पाहूयात. खेळाच्या मैदानावर ऑपरेशन सिंदूर, निकाल तोच विजय. आपल्या क्रिकेटपटूंना हार्दिक शुभेच्छा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले हे ट्विट आपण पाहिले.
Zee 24 तास.